मिरज शहरातील किल्ला भागात सुरू असणाऱ्या बांधकामाची भिंत अंगावर कोसळल्याने दोघांचा मृत्यू तर पाच जण गंभीर जखमी झाले होते. या प्रकरणी बांधकाम व्यावसायिकासह तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल करण्यात आलेल्यामध्ये बांधकाम व्यावसायिक कासिम मोहम्मद मणेर वय पन्नास, राहणार शास्त्री चौक मिरज, ठेकेदार अधिक सदाशिव मराठे वर्ष एकावन्न, राहणार सांगली वेस मिरज आणि देखरेखदार ओवेस सादिक दर्यावधी वर्ष सत्तावीस, राहणार माळी गल्ली मिरज अशी नावे आहेत. मिरजेतील किल्ला भागामध्ये खुशी पार्क वनच्या इमारतीचे बांधकाम सुरू होते. या बांधकामाचे काम सुरू असताना सहा फूट उंचीची भिंत अंगावर पडल्याने भीमा रायप्पा मेकलकी आणि केदारी रायप्पा लिंगनुरे या दोघांचा मृत्यू झाला होता, तर अन्य पाच जण जखमी झाले होते. बांधकामात हलगर्जीपणा केल्याने ती भिंत कामगारांच्या अंगावर कोसळून त्यांचा मृत्यू झाला होता. दोघांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी व या अपघातात पाच जण जखमी झाल्याप्रकरणी बांधकाम व्यावसायिकासह तिघांवर ठपका ठेवण्यात आलाय. याबाबत मिरज शहर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे.